गावाचा सरपंच असावा तर असा, असा। छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई पायगा गावचा सरपंच मंगेश साबळे जिल्हा परिषद कार्यालयात पुष्पा स्टाईल राडा घातला आहे मंगेश साबळेने पुष्पा स्टाईल साडी नेसून थेट जिल्हा परिषद कार्यालय गाठत आंदोलन केलं आहे गावातील महिलांच्या पाणी प्रश्नासाठी सरपंच मंगेश साबळे यांनी हे आंदोलन केले आहे सरपंचाच्या या आंदोलनाचा हा व्हिडिओ आता व्हायरल होत आहे खर तर गावाला पाणी मिळत नसल्याने सरपंच साबळे यांनी हा कारनामा केला आहे आम्हाला पाणी द्यावे अशी महिलांची मागणी मात्र महिलांच्या जागी सरपंच साडी घालून जिल्हा परिषद कार्यालयात दाखल झाले आहेत गावाला पाणी द्यावे यासाठी त्याने थेट महिलांचे रूप धारण केले आहे जेणेकरून जिल्हा परिषद कार्यालयाला जागे या आंदोलनानंतर आता गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल अशी आशा गावकऱ्यांना आहे मुख्यमंत्री लाडक्या बहिणींना डोक्यावर पाणी आणायला लावतायेत आणि म्हणून महिलांच्या वतीने बोलतोय जल जीवन मिशन ही एक कोटी ऐंशी लाखांची योजना केंद्राची आहे पाच वर्ष झाले काम सुरू होऊन अजून काम सुरू झाले नाही म्हणून सीओनी तत्काल मीटिंग बसवावी जल जीवन मिशनचा आढावा घ्यावा अशी मागणी साबळे यांनी केली खरोखरच यांच्यासारखे के सरपंच प्रत्येक गावाला लाभले तर प्रत्येक गावातील विकास योजना हे नक्कीच पूर्ण होतील महिलांची पायपीट थांबेल असा सरपंच प्रत्येक गावाला हवा आहे आताचे सरपंच फक्त आपली पोळी भाजण्याची काम करत असतात आपला विकास कसा का होईल हेच बघत असतात गावचा विकास गेला खड्ड्यात पहिला आपला विकास असे आताच्या असतात महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये फक्त भ्रष्टाचार बघायला मिळतो अजूनही कित्येक गावांमध्ये महिलांना कित्येक अंतरावर पाणी जाऊन आणावे लागते जल जीवन मिशन फक्त कागदापुरतीच आहे आणि घोषणाच करतात ती अंमलात अजूनही आणली नाही काही गावांमध्ये अजूनही योजना अंमलात आणली नाही तर खरंच मंगेश साबळे यांनी पुष्पा स्टाईल साडी नेसून जे आंदोलन केले आहे त्या आंदोलनामुळे गावातील महिलांचा पाण्याचा प्रश्न सुटेल अशी आशा गावातील लोकांना आहे नमस्कार मित्र मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे माझ्या गावातील महिला आहेत त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं प्यायला पाणी नाही सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी दोन हजार वीस एकवीस मध्ये चालू झालेलं आहे जलजीवन मिशनचं काम चार वर्ष झाले अजून पूर्ण झालेलं नाही त्या छड्या आणल्या पाईप आणले रोड मध्ये दाबून, टा दाबून टाकले ते पाईप सडायला आले मात्र जलजीवन मिशनच काम अजून पूर्ण झालेलं नाही चार वर्ष झाले जल जीवन च उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं बघा मित्र चार वर्ष झाले पैप रोड मध्ये दाबून टाकले अजून काम झालं नाही कुठं काम अडकला कुठा घोडा पेंट खात का चार चार वर्ष एका जल जीवन मिशनच्या कामाला पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून शिव विकास मीनाय त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा कांत पोचावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही म्हणता लाडकी बहिण तुमच्या लाडक्या बहिणीला जल जीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये चार चार वर्ष झाले अधिकारी लक्ष द्यायना टक्केवारी घेतली का काय असं वाटायला लागले माझ्या गावातल्या भाऊ तुला सरपंच केलं तू आम्हाला प्यायला पाणी का अजून दिलंय तीन वर्ष झाले तुला सरपंच केलं डोक्यावर पाणी आणावं लागतं डोक्यावरचा खांद्यावर आणलं होतं पण तीन वर्ष झाले जल जीवन मिशन काम चालू आहे अजून काम पूर्ण झालं या यांच्या सिओनच्या डिप्टी सिओनच्या वाघमारेच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटा खाली काहीतरी वडगणा लावल्या असतील म्हणून हे कामा थांबलेल्या असतील आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून विनंती आहे हे इस्टिमेट आहे जलजीवन मिशनच एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट आहे चार वर्ष झाले पाणी या ठिकाणी आणि म्हणून जेवढं पायगा गावाच्या महिलांच्या वतीनं शिवला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जनजीवनचं काम सुरू करा आमच्या लेकरांना आमच्या महिलांना प्यायला सुद्धा पाणी द्या हे फक्त निवेदन आहे तुम्हाला हा जोडून विनंती आहे सरपंच अडीच वर्ष झाले शब्दपूर्ती केली नाही त्याच कारण असं ठेकेदारांना काम कम्प्लीट केलं नाही ठेकेदाराची अवकाळ नव्हती काम कम्प्लीट करायची तर काम घेतलं कशाला शासन बजेट देत नाही म्हणतंय मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला होतंय आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषदचे चे आय एस अधिकारी त्यांना विनंती करण्यासाठी आलो आहे की पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे पूर्ण फुलंबरी तालुक्याची वस्तुस्थिती आहे मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही माझ्या गावात दोन हजार वीस साली तुम्ही उद्घाटन केला जलजीवन मिशनचं मिशनच आज पाच वर्ष झाले नळ अजून आले नाही मी गावात जायला मला नाक राहिल नाही महिला मंडळ मला रोज रोज विचारता नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं या शुवा टक्केवारी घेतल्या असाव्या टक्केवाऱ्या घेतल्या असाव्या यांचं कॉन्ट्रॅक्टर वर लक्ष कामावर लक्षण आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्हाला हात जोडून विनंती आहे तुमच्या लाडक्या बहिणीला पाणी पाजायची जबाबदारी तुमची आहे जल जीवन मिशन एक कोटी ऐंशी लाखाची योजना केंद्राची आहे पाच वर्ष झाले काम सुरू अजून काम कंप्लीट झालं आणि म्हणून सीओनी तात्काळ मिटिंग बसवावी जल जीवन मिशनच्या योजनांचा या ठिकाणी आढावा घ्यावा अजून उन्हाळा सुरू झालेला नाही अजून तर टाकीत पाणी येतं माय बापो एकदा अजून दोन महिन्यानंतर उन्हाळा सुरू झाला तर प्यायला पाणी नसतं आणि जर का अशी वस्तुस्थिती परिस्थिती आमच्यावर आली तर आमचा या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही एवढा सांगण्यासाठी सीओ साहेबांना विकास मेना साहेबांना आणि वाघमारे जे कोणी जे आहे त्यांना सांगण्यासाठी आलोय धन्यवाद मित्र जय जवान जय किसान